सांगली जिल्ह्यामध्ये अल्पावधीतच नावारूपाला आलेलं यूट्यूब चॅनल मेगा न्यूज, ज्याचे संपादक म्हणून समाधान धोत्रे काम पाहत आहेत, या मेगा न्यूजच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील ज्या अगदी ब्रेकिंग बातम्या म्हणून आपण अगदी तासा तासाला अपडेट या मेगा न्यूजच्या माध्यमातून मिळत असतात. विविध विषयावरती या मेगा न्यूजनं प्रकाश टाकलेला आहे. ज्या काही सामाजिक विषय असतील, राजकीय असतील किंवा असणाऱ्या चळवळीतले विषय असतील, या विषयावर प्रकाश टाकून मेगा न्यूज हे अपडेट झालेलं आहे. रोजच असं वाटतं की तासा तासाला जेव्हा मोबाईल बघितला जातो तेव्हा मेगा न्यूजची बातमी काय आहे, म्हणजे जिल्ह्यात काय घडतंय किंवा राज्यात काय घडतंय हे पाहायचं झालं तर ब्रेकिंग न्यूज ही फक्त मेगा न्यूजच्या माध्यमातून मिळते. अशा या मेगा न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी मेगा न्यूजला त्याचे संपादक समाधानजी धोत्रे यांना मनापासून मी शुभेच्छा देतोय.